नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मार्गशीर्ष महिन्यातील आपण प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करून आपण पूजा मांडणी करत असतो. ज्याप्रमाणे आपण या व्रताची पूजा मांडणी करत असतो त्याचप्रमाणे या पूजेची उत्तर पूजा करणे गरजेचं असतं. संपूर्ण दिवसभर आपल्याला व्रत, उपवास, पूजा हे करायचं असतं. संध्याकाळी सात्विक आहार घेऊन हे आपल्याला नैवेद्य, आरती, पूजा करून हे उपवास सोडायचा असतो. आणि दुसरे दिवशी शुक्रवारी सकाळी या पूजेची उत्तर पूजा आपल्याला करायची असते. आता उत्तर पूजा म्हणजे काय, उत्तर पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे जे आपण साहित्य ठेवलेलं आहे त्या साहित्याचं काय करावे, कोणतं साहित्य आपल्याला ठेवायचं आहे, कोणतं साहित्य आपल्याला विसर्जित करायचं आहे, हेच आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, आपण गुरुवारी पूर्ण भक्तिभावेने या व्रताची पूजा मांडणी करत असतो, उपवास करत असतो, कथा वाचत असतो. यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी पूजेची उत्तर पूजा करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला या पूजेची उत्तर पूजा करता येते. आपल्याला दुसऱ्या दिवशी आंघोळ केल्यावर आपल्याला पूजेपाशी यायचं आहे. आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे. आपल्याला हळदी कुंकू स्वतः लावून घ्यायचं आहे. यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्याला गूळ, साखर व दूध व खडीसाखराचा नैवेद्य ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला सर्व पूजेवर आपल्या हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर देवीला आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि क्षमा प्रार्थना मागायची आहे. हे माते लक्ष्मी, मी अगदी साध्या मनाने साध्या पद्धतीने ही तुझी पूजा मांडणी केलेली आहे. पूजा करताना किंवा सेवा करताना माझ्याकडून काही चुका झाल्या असतील त्याबद्दल मी क्षमा प्रार्थना मागते असे म्हणायचे आहे आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण सर्व वस्तू उचलणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्या देवघरातील काही ज्या काही वस्तू असतील तर मूर्त्या असतील तर त्या देवघरात ठेवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण जे फळं ठेवलेले आहे देवीसमोर त्या फळांचा प्रसाद म्हणून खायचा आहे. आपण जे फुलं पानं ठेवलेले आहेत ते सर्व एका साईडला ठेवायचे आहेत आणि आपण कलश मांडणी केलेली आहे आणि त्या कलशावरचा जो काही तुम्ही मुखवट लावला असेल किंवा नारळ असेल ते आपल्याला एका साईडला काढून ठेवायचं आहे. तर कलशावरती आपण ज्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत ते सर्व व्यवस्थित उचलून ठेवायचे आहेत आणि कलशमधलं पाणी आपल्याला घरात शिंपडून घ्यायचं आहे आणि कलशमधलं आपल्याला सुपारी, एक नाणं हे सर्व काढून ठेवायचं आहे. आणि कलशमधलं पाणी तुळस सोडून तुम्हाला इतर कोणत्याही झाडाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या पूजेमध्ये तुम्ही श्रीयंत्र ठेवलं असेल, पिवळ्या कवड्या ठेवल्या असतील, घंटी ठेवली असतील, या सर्व वस्तू तुम्हाला उचलून आपल्याला देवघरात ठेवायच्या आहेत. त्यानंतर आदल्या दिवशी तुम्ही जो काही नैवेद्य दाखवलेला असेल तो नैवेद्य घरातील सर्वांनी खाऊन घ्यावा. त्यानंतर खडीसाखर ठेवलेली असेल तीही खाऊन घ्यावी. तर यानंतर आपण पूजामधील कलशाखाली तांदूळ ठेवलेले असतात, तर ते तांदूळ एका पिशवीमध्ये काढून ठेवा आणि आपल्याला प्रत्येक गुरुवारी हेच तांदूळ ठेवायचे आहेत. जो नारळ आपण ठेवलेला आहे तोच नारळ प्रत्येक गुरुवारी आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर आपण पाण्याचा विडा ठेवलेला असतो, त्या पानावरती आपण जे काही साहित्य आहे ते आपल्याला व्यवस्थित उचलून ठेवायचं आहे. आपल्याला प्रत्येक गुरुवारी ते लागणार आहे. आणि आपल्याला ते पानं निर्मल्यात टाकून घ्यायचे आहेत. आणि कलशावरचं नारळ, कलशाखालचं तांदूळ आणि खारी खोबरं हळकून हे वटीचं सामान सगळं एका पिशवीमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. ज्या काही वस्तू आहेत त्या याच वस्तू आपल्याला प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी वापरायच्या आहेत. तर महालक्ष्मी महात्म्याचा जे पुस्तक आहे ते आपल्याला व्यवस्थित उचलून एका पिशवीमध्ये ठेवून द्यायचं आहे. दिवा जर का चालू असेल तर दिवा आपल्याला देवघरात ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने ही उत्तर पूजा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.